जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खानापूर येथे माननीय श्री सुहास मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त घाटमाता केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या घाटमाता केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आला होता. मित्रांनो, आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की बाब्या व लखनची गाडी सेमीला फॉल कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या या खानापूर मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी व लखनची गाडी सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये घरणिकेचा राजा, अर्जुन, तेजा, सुंदर, बब्या आणि लखन या सर्वच टॉपच्या गाड्या लागल्या होत्या. त्यामुळे या सेमी क्रमांक 1मध्ये लढत पाहायला मिळणार होती. मात्र कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या लखनची व बब्याची गाडी सुट्टीला खूप सुंदररित्या सुटली होती. मात्र कालांतराने सुट्टीजवळ असलेल्या पब्लिकने थोडा हात वर केला आणि त्यामुळेच बब्या व लखन थोडे बिथरले आणि त्यामुळेच लखनची व बब्याची गाडी दुसऱ्या तासामध्ये गेली आणि त्यामुळेच आज लखन व बब्याची गाडी फॉल झाली. तर मित्रांनो, सर्वांना सांगणे आहे की पब्लिकने जेवढे लांब राहता येईल तेवढे लांब राहा, कारण तुमच्यामुळे चांगल्या नंदींचे नुकसान होत असते. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या येत्या मैदानामध्ये कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.